अजय देवगण सगळे सुपरस्टार आहेत, आपल्याला सवय नाही.
बरोबर.
आम्ही काळ चुकी लालबागची माणसं, गुड मॉर्निंग हग बिग असं आपल्याला काय सवय. तुम्ही म्हटलं तो मोठा माणूस सुपरस्टार आहे, तर आपण कशाला उगीच जवळ जा.
बरोबर.
पण त्यांनी स्वतःहून मला ओळख दाखवली. म्हणलं अरे कमलेश तू खाकी म्हणता ना, वो तू ट्रैक पे दौड़ता है, मैं तेरे को गोली मारता हूँ, फिर वो तेरे बीवी का सीन क्या मस्त दिया उस.
क्या बात. हे पण बोललात तरी चालेल. <laughs> सारा शहर जिनको गायतोंडे के नाम से जानता है वो कमलेश. लहानपणीची तुमची दादा कोंडकेंबद्दलची काय आठवण आहे?
पलंगावरती झोपलो होतो आणि एका विनोदाने मी खाली पडलो हसून. हे कोण आहे ना यार, ये काय है निशिकांत कामत मराठी है तो मराठी आर्टिस्ट को ले लिया यार, उसके आदमी को ले लिया, इतना बडा रोल है.
आपल्याकडे अशी पद्धत आहे की एखाद्या अभिनेत्यावर छाप पडली की एक इमेजमध्ये त्याला अडकवलं जातं की पोलीस असेल तर मग सकाळी निघताना पोलीसचा ड्रेसच घेऊन बाहेर पडायचं आणि तीच तीच शूटिंग. तर ही भूमिका तुमची इमेज ब्रेक करेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला असं काही वाटत नाही. कारण मला बेसिकली मला असं वाटतं की मी जिथून माझं प्रशिक्षण माझं जिथून झालेलं आहे तिथून, म्हणजे माझे गुरु विजय लक्ष्मण खानविलकर यांनी पहिल्यांदा सांगितलं की 75 mm वरती पहिल्यांदा कलाकार जेव्हा येतो तेव्हा त्याची शरीरयष्टी आणि प्रेक्षक समोर बसलेला प्रेक्षक सांगतो की हा शरीरयष्टीवर हा इन्स्पेक्टर असेल, ॲप्रन घातला तर हा डॉक्टर असेल, हा वकील असेल. तर पहिलं दिसणं आहे आणि मग नंतर डायलॉग दिले नंतर कळतं की याचा परफॉर्मन्स, मग लोकांना कळतं ह्याचा परफॉर्मन्स चांगला आहे, हा परफॉर्मन्स चांगला देऊ शकतो because of dialogue delivery. तर पहिलं दिसणं आहे. तर माझं अर्ध काम तिकडेच होतं की माझ्या शरीरयष्टीमुळे लोकांना वाटतं सोल्जर कट आहे आणि केस कापल्याने सोल्जर कट आणि शरीरयष्टी तशी, म्हणजे हा इन्स्पेक्टर आहे. माझं 50% काम तिकडे पूर्ण होतं. मला फक्त 50%च मेहनत घ्यायची असते पोलिसाच्या भूमिकेसाठी आणि मला ते पटतं कारण माझ्या गुरुंनी मला प्रशिक्षण दिलं आहे की काय तुम्ही स्वतःचा आरसा घेऊन फिरा, पण आरसा बनून फिरू नका. याचा अर्थ असा की स्वतःचा आरसा घेऊन फिरा म्हणजे तुम्हाला स्वतःला कळलं पाहिजे की तुम्ही कुठच्या भूमिकेसाठी जाल, मग तिथेच तुम्ही स्ट्रगल करा, मग तुम्हाला प्रॉपर यश मिळेल. आणि स्वतःचा आरसा बनून फिरू नका म्हणजे स्वतःला तुम्ही गर्विष्ठ, म्हणजे मी सॉलिड दिसतो, मी असा दिसतो, मी तसा दिसतो, मी असं करेन, मी तसं करेन, हा गर्व धरू नका, अभिमान बाळगू नका, असं माझ्या गुरूंचं म्हणणं आहे. तर ते मला पटतं. त्यामुळे मला जर पोलिसांची भूमिका भरपूर जर मला हा प्रश्न विचार की तुम्ही सरकारी पोलिसांची भूमिका तुम्हाला काय वाटतं, म्हणलं असं काय मला छान वाटतं, मी जे दिसतो तीच मला भूमिका मिळाली, खूप छान. पण ह्या सिनेमामध्ये मला वेगळी संधी मिळाली आणि वेगळं काहीतरी करा. मग वेगळं करण्यासाठी काय करावं लागेल, तर हा मिडल क्लास माणूस दाखवला आहे, 60 वर्षांचा आहे, 22-25 वर्षाची मुलगी दाखवली आहे, तर मी स्वतः टोन डाऊन करून घेतलं की जेणेकरून मी या भूमिकेला न्याय देईन, भूमिकेला मी चपलक बसेन, मी तसा दिसेन, बाप दिसेन, यासाठी मला स्वतः टोन डाऊन करावं लागलं. आता मी जो तुम्हाला टोन डाऊन दिसतो ते ह्या सिनेमामुळे आहे.
का?
माहेरची साडी या सिनेमाचं यश. आपल्याकडे अशी पद्धत आहे की एखाद्या अभिनेत्यावर छाप पडली की एक इमेजमध्ये त्याला अडकवलं जातं की पोलीस असेल तर मग सकाळी निघताना पोलीसचा ड्रेसच घेऊन बाहेर पडायचं. लहानपणीची तुमची दादा कोंडकेंबद्दलची काय आठवण आहे?
अरे ते म्हणजे बापरे बापरे, म्हणजे आताही लागतात सिनेमे त्यांचे झी टीव्हीला, परत ती सिरीज सुरू झालेली आहे. म्हणजे मी पलंगावरती झोपलो होतो आणि एका विनोदाने मी खाली पडलो हसून, तर माझी आई बोलली, अरे काय रे? नाही नाही, तो असा सिनेमा होता, ते हिंदी भाषिक हिरोईन होती आणि त्यामध्ये ती त्यांची गाडी खराब होते. तर काय होतं, दादा म्हटलं काय आलं? नाही काय नाही, ते म्हणजे गाडी चालू होतो तर मध्ये खड्डा आला, मग हॉर्न द्यायचा ना. हा जो त्यांच्याकडे आला, म्हणजे मला जमलेला नाही, तो अजिबात जमू पण शकणार नाही.
बरोबर बरोबर.
तो जो सहज त्यांनी टाकलं होता ना की खड्ड्याला कसं काय हॉर्न देणार, मग हॉर्न द्यायचा ना, असं त्यांनी टाकलं होतं.
वा.
काही पडलो होतो खाली.
बरोबर
म्हणजे असं माझं दुसऱ्यांदा घडलं. एक मी चष्मे बहादूर सिनेमा पाहताना जसं ते दीप्ती नवल ते नॅपकिन घेते आणि धुते, चमको वॉशिंग बरं चमको, आणि फारुख शेख म्हणतात वो अभी भी लॉन्ड्री से धोके लाया था, तेव्हा मी खाली पडलो.
बरोबर. चमको वॉशिंग, बरोबर.
तर अशी गंमत आहे, म्हणजे ते लेजंड आहे दादा कोंडके सर, म्हणजे हे सगळ्यांना तुम्हाला पण माहिती आहे.
बरोबर.
म्हणजे
मराठी प्रेक्षकांची अशी तक्रार आहे की कमलेश सर मराठी सिनेमात दिसत नाहीत, तर फक्त तुम्ही हिंदीतच काम करता असं काही आहे का?
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही. असं मी मराठी सिनेमे खूप केले आहेत. आता हिंदी सिनेमे मी चॉईसेबल हिंदी सिनेमे करतो. म्हणजे बेसिकली जसं माझा दृश्यम 1, त्याच्यानंतर मी 7 वर्षानंतर दृश्यम 2 आला होता माझा. पण 7 वर्षांमध्ये मला दृश्यम 1 नंतर तशाच भूमिका आल्या.
हम्म हम्म हम्म
पण मी काय झालं असतं, मी मोनोटोनच झालो.
हम्म हम्म
मी 17 सिनेमे तशाच पद्धतीतले मला आले. काहींनी असं म्हटलं की नंतर तुम्ही पॉझिटिव्ह होता आमच्या सिनेमात, असं वेगवेगळे पडले. म्हणजे असं नाही होणार, कारण खूपच त्या त्याच भूमिकेत जर मला पाहिलं प्रेक्षकांना, तर प्रेक्षकांचा स्वाद माझ्याबद्दलचा कमी होऊन जाईल आणि मी मोनोटोनच होईल आणि मग मी आउटडेटेड होईल.
हम्म
मग त्यापेक्षा आपण काहीतरी चॉईसेबल करूया. तर त्यामुळे मी हिंदी चॉईसेबलच करतो. मराठी जे सिनेमे आहेत ते खूप येतात, मी ते खूप केले.
हम्म.
म्हणजे आता जवळजवळ मला सांगता पण येणार नाही की ते म्हणजे 70-80च्या वरती आकडा गेला असेल मराठी सिनेमाचा.
हा हा हा.
आता ते कसं होतं की मराठी सिनेमाचं म्हणजे आता रिकव्हरीच्या पद्धतीने आपण सगळेजण तेवढा रिच खर्च केला जातो.
हम्म हम्म.
आणि याच्यात काय मी दोष मानत आहे निर्मात्यांचा, कारण काय प्रत्येक मराठी सिनेमाचा एक्सपोजर जो आहे तो महाराष्ट्रापुरताच लिमिटेड आहे, त्यामुळे त्याची रिकव्हरी तेवढीच आहे.
बरोबर बरोबर
त्यामुळे प्रत्येक निर्माता तो तसाच विचार करतो आणि काही सिनेमे रीच होतच नाही.
बरोबर
हा फक्त आहे म्हणजे दोष आहे आपल्या मराठी इंडस्ट्रीचा असं मी म्हणेन.
बरोबर बरोबर
तर कारण सिनेमा पोहोचलाच नाही तर प्रेक्षकांना कळणार कसं की तो सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. तो पोहोचणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
माझं एवढंच म्हणणं आहे की प्रोडक्ट बनवणं सोपं आहे, पण ते विकणं खूप कठीण आहे.
विकणं कठीण आहे. सर, दृश्यम 1च्या वेळेला तुम्ही हिंदी सिनेमात तर नवखे होतात आणि दृश्यम 1 मध्ये जी लोकप्रियता तुम्हाला मिळाली, त्यानंतर जेव्हा दृश्यम 2च्या सेटवर तुम्ही गेलात तर ते त्यात वेगळेपण काय होतं?
बेसिकली दृश्यम 1 कसं होता, मराठी बेस होता, गोवा आणि निशिकांत कामत सरांसोबत मला म्हणजे माझं सौभाग्य आहे की त्यांच्यामुळे त्यांनी मला प्रत्येक प्रोजेक्टला बोलवलं आणि खूप काम करण्याची मला संधी मिळाली. त्यांना माहिती होतं कमलेश सावंत काय नाही देऊ शकतो आणि काय देऊ शकतो, कमलेश सावंतकडे काय मायनस आणि काय प्लस आहे, आणि आमचं ट्युनिंग होतं. त्यामुळे दृश्यम गायतोंडे मला मिळाला.
हम्म हम्म
म्हणजे कास्टिंग डिरेक्टर जे होते विकी सदाना, यांचा जेव्हा मला फोन आला, मी लुक टेस्ट दिल्यानंतर, क्या करे कमलेश जी आपका कास्टिंग हो गया, क्या करे कमलेश जी आपका कास्टिंग होगा गायतोंडे के लिए. तू इथूनच मला तो सूर कळला होता की अरे यार असं काय. आणि हा माझा अनुभव आहे, मला तो शेअर करायला आवडेल. म्हणजे मी बघितलं की गोव्याचं शेड्यूल लागलं, एक्सटिरियर सेंगसाऊंड सिनेमा होता गोव्यात एक्सटिरियर केलं कारण गोवा बेस असल्यामुळे, बाकी सगळं आम्ही रामोजीत केलं. तो गोव्याचं पहिलं शेड्यूल लागलं ना, तेव्हा प्रोडक्शनवाला मला खुर्ची पण देत नव्हता आणि त्यांच्या लुकवरनं असं वाटत होतं की अरे हे कोण आहे ना यार, ये क्या है यार, निशिकांत कामत मराठी है तो मराठी आर्टिस्ट को ले लिया यार, उसके आदमी को ले लिया, इतना बडा रोल है. आणि ते स्वाभाविक त्यांची ती हे होती आणि मला काही त्यातलं फरक पडत नव्हता.
बरोबर.
मग त्यांनी माझा रामोजीमध्ये सीन पाहिला अजय देवगण सरांसोबतचा आणि मग त्यांनी मला खुर्ची दिली.
वा.
म्हणून बसलो, म्हणलं सॉरी सर. त्यांनी कन्फेस केलं की आम्ही तुमचं काहीच पाहिलं नाही ह्या आधी, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की अजय देवगण सरांसोबत उभं राहायचं आहे, तब्बू मैम के सामने खड़ा रहना है, रजत कपूर के सामने खड़ा रहना है, तो ये कौन है, इतना बड़ा रोल इसको दिया है, कौन है ये?
हाँ हाँ,
लेकिन आपका हमने सीन देखा तो लगा कि परफेक्ट कास्टिंग है.
क्या बात.
तो मैंने उनको इतना ही बोला कि भाई मेरे घर में ना मुझे बहुत इज्जत मिलती है, तो बाहर की इज्जत की जरूरत नहीं मुझे. <laughs> जब मेरे घर की इज्जत कम हो जाएगी ना तो मुझे सोचना पड़ेगा कि भाई ये क्या हो रहा है.
वाह वाह
आप सिर्फ ना प्रोडक्शन में हो ना, आप सिर्फ पेमेंट टाइम पे दे दो, बाकी कुछ नहीं अपना दोनों का कुछ.
वाह, चाहिए तो कुर्सी पे मैं घर से लेके आऊंगा.
हाँ, कुर्सी मेरे को जरूरत नहीं, मैं घर से लेके आऊं. तर हे असं घडलं होतं, हे काही चुकीचं नाही आहे आणि हे स्वाभाविक होतं की बेसिक गोष्ट आहे ती, की जसं अजय देवगण सर हे मोठे कलाकार तर आहेत आणि मोठा माणूस पण आहेत ते, कारण त्यांनी आम्ही जवळजवळ खाकी केला होता 2001ला, त्यांना 2014ला आम्ही एकत्र आलो.
बरोबर बरोबर बरोबर. हो हो, हा हा हा.
आता अजय देवगण सर हे सुपरस्टार आहेत, आपल्याला सवय नाही, आम्ही काळ चुकी लालबागची माणसं, गुड मॉर्निंग हग बिग असं आपल्याला काय सवय.
बरोबर
तर मी म्हटलं तो मोठा माणूस सुपरस्टार आहे, तर आपण कशाला उगीच जवळ जा.
बरोबर.
पण त्यांनी स्वतःहून मला ओळख दाखवली. म्हणलं अरे कमलेश तू खाकी म्हणतो ना, वो तू ट्रैक पे दौड़ता है, मैं तेरे को गोली मारता हूँ, फिर वो तेरे बीवी का सीन क्या मस्त दिया उस एक्ट्रेस ने सीन, और फिर वो तेरा डोर प्लेट पे तेरा नाम.
क्या बात. वाह.
बोला हाँ सर, हाँ सर, अरे मस्त. अरे गायतोंडे की भूमिका मेरे दोस्त लोग पूछ रहे हैं कि गायतोंडे कौन कर रहा है, तो तुझे समझ रहा है ना कि क्या. बोला हाँ सर, मैं कोशिश तो करूंगा न्याय देने की, बाकी देखते हैं क्या होता है. तर हे हा मोठेपणा आहे त्यांचं की त्यांनी मला ओळख दाखवणं, स्वतःहून येणं आणि मग बाकीच्या गोष्टी सगळं सांभाळून घेणं.
बरोबर
म्हणजे तब्बू मॅम आहे, सगळ्यांनी सांभाळ.
बरोबर बरोबर.
सेकंडचा तो अनुभव माझा खूप छान होता. म्हणजे तब्बू मॅडमनी मला रविवारी, शुक्रवारी रिलीज झालं, रविवारी मला फोन आला तो की अनिश, मैंने कल मेरे फैमिली के साथ अपना पिक्चर देखा दृश्यम 2 थिएटर में.
हा. हम्म हम्म हा.
अरे क्या काम किया तूने यार, तेरे हर पंच पे स्माइल है, जहां पे गुस्सा है उधर गुस्सा आ रहा है, तो ये है, अच्छा काम किया तूने कमलेश, ये बड़प्पन है.
वाह. बरोबर. वाह.
ते तपू मॅम का पडत.
आपल्या सोबत आहेत आणि ह्यांच्या पर्सनॅलिटीकडे जाऊन जे वेगळं दिसतं ना, त्यापेक्षा यांची भूमिका या सिनेमात खूप वेगळी दिसते. सर, काय भूमिका आहे तुमची?
यामध्ये मी एक मिडल क्लास माणूस दाखवलेला आहे. 60 वर्षांचा म्हातारा आहे मी, वडील आहे, वडील आहे. यतीन कारेकर माझे मालक दाखवले आहेत आणि त्यांच्याकडे मी पेशाने ड्रायव्हर म्हणून त्यांच्याकडे मी कामाला होतो. आणि त्यांच्या पहिल्या बायकोपासून झालेली ही मुलगी जी हिरोईन आहे, तिच्या लहानपणीच ते जेव्हा दुसरं लग्न करतात तेव्हा ते माझ्याकडे सोपवतात. मग माझी सिनेमातली जी बायको आहे सुरेखा खुर्ची मॅडम, आम्ही दोघं मिळून तिचं संगोपन करतो, तिला वाढवतो. ती 22 वर्षांची होते तेव्हा यतीन कारेकर जे मालक आहेत ते पुन्हा येतात आणि आपली मुलगी पुन्हा स्वतःकडे मागिततात. तेव्हा ते इमोशन्स आहे की मनातून नाही आहे, अरे आम्ही वाढवलं नाही लहानपणापासून, आता ही आमची मुलगी, आमची लेक आहे, आता ह्या लेकीला आम्ही तुम्हाला कसं देणार? पण व्यावहारिक दृष्ट्या बघायला गेलं तर ती त्यांची मुलगी आहे, त्यांनी तिला जन्म दिलेला आहे, मला द्यावंच लागतं. आणि मग ते देणं आणि मग ते मुलीला सोडून जाणं, असे इमोशन्स या भूमिकेमध्ये मला म्हणजे जवळजवळ प्रत्येक कलाकारांसाठी म्हणतात ना, अशा भूमिका आल्या की ते पंचपक्वानाचं ताट आहे, मेजवानी आहे, असं असं आहे. त्यासाठी मी विजय कोंडके सर, नंदू भोई सरांचा मी आभारी आहे की त्यांनी मला ह्या भूमिकेसाठी पात्र ठरवलं आणि संधी दिली. आणि मी प्रयत्न केलाय की ती यशस्वी संधी मी यशस्वी ठरावी माझ्याकडनं. हे मायबाप रसिक प्रेक्षक ठरवतील मी कितपत त्याला यश देऊ शकलो नाही, न्याय देऊ शकलो नाही. मायबाप रसिक प्रेक्षक म्हणून त्याने नंबर घेतला आणि मला फोन केला, हे खूप मोठी मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे. बरोबर,
जसं पहिल्याच्या वेळेला मला दिलीप काकांनी फोन केला, दिलीप प्रभाकर सरांनी, तेव्हा मी हडबडलो, मी हा सर, हा काका, हा सर असं झालं होतं.
क्या बात आहे.
मला दिलीप काका मला फोन करतो, अरे कमलेश काय काम केलेस तू?
वा
आणि निशिकांत कामत सरांना सांगा त्यांनी खूप छान सिनेमा केलेला आहे. आणि हो, मी तुला हिंदुस्तान टाइम्समध्ये तुझ्याबद्दल चांगलं लिहून आलंय, मी तुला व्हॉट्सअप केलंय.
वा वा, क्या बात आहे.
दिलीप प्रभाकर सर.
अजून काय पाहिजे? प्रेक्षकांचा एखादा किस्सा सांगा की जे तुम्हाला गायतोंडेच्या रोल नंतर जी प्रसिद्धी मिळाली, तर त्याच्यानंतरचा प्रेक्षकांचा किस्सा एखादा सांगा.
दृश्य 1 नंतर मला 5 फोन आले संध्याकाळी 8च्या वेळेला, आणि मी अननोन नंबर पण उचलतो, हा माझा प्रॉब्लेम आहे.
हा,
आला फोन आला, मी उचलला, त्याने विचारलं दृश्यम आपने काय? मला हा. गायतोंडे आपने काय? हा. मग त्याने मला आई बहिणीवरनं शिव्या घातल्या.
अरे
तर मी समजलं हा बसला असणार, दृश्यम लागला असणार आणि मुलीला मारण्याचा सीन आला असणार. तर ते असे 5 वेळा मला शिव्या पडलेल्या आहेत.
हा हा, अरे हा हा,
एकाला तर मी कॉल बॅक केला परत बिचाराला, प्लीज कॉल, दृश्य आपले की गायतोंडे आपले की, आणि घातले शिव्या मला त्याने आई वडील.
अरे बापरे.
मग आपण काय करायचं, फक्त कट करायचं, ब्लॉक करायचं, संपला विषय. बाकी आपल्या हातात काय नाही.
पण लोक आता ओळखतात, फोटो काढतात रस्त्यात बघितल्यावर.
आधी नाही करत होती.
अच्छा,
हा, काय दृश्यम 1 झाल्यानंतर मी मराठी सिनेमाघर होतो कराडला, तर मी बसलो होतो, भाग्यश्री राणे पण हिरोईन होत्या, त्या बसल्या होत्या, सगळे आर्टिस्ट बसले, मयूर खांडेकर, आणि ते ठिकाणी 4-5 बायका आल्या आणि ते मला म्हणून थांबल्या.
हा,
मी समजलं, मी बघत होतो तिकडे. मग त्या डेअरिंग करून पुढे आल्या आणि त्यांनी यांच्यासोबत फोटो काढले. तर भाग्यश्री राणे बोलले, अरे हे पण कमलेश सावंत यांच्यावर फोटो काढ. नाही नाही, यांच्यावर नाही फोटो काढायचा मला. म्हणजे तुम्हाला काय करायचं, मी पाहिलं होतं त्या थांबल्या होतं, मी काय करणार फोटो काढायचं.
वा वा वा
तर असा अनुभव आहे. पण ते कसं आहे, पॉझिटिव्हली हा विचार मी केला की बाबा आपण कुठेतरी न्याय देऊ शकलो त्या भूमिकेला, म्हणून ते मायबाप रसिक प्रेक्षकांचे असे रिॲक्शन आहेत आणि त्या अपेक्षित आहेत की यायला हव्या, तरच मी त्या भूमिकेला काही कुठपत म्हणजे कितीतरी अंश मी काहीतरी न्याय देऊ शकलो ह्याचं ते उदाहरण आहे.
बरोबर. शेवटी सर, प्रेक्षकांना काय आवाहन करायला सिनेमा पाहण्यासाठी?
मायबाप रसिक प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की 26 एप्रिल 2024ला आपला हा मराठी सिनेमा विजय कोंडके निर्मित दिग्दर्शित लेक असावी तर अशी हा संपूर्ण महाराष्ट्र सिनेमागृहात प्रदर्शित होत आहे. तेव्हा आपण सर्वांना माझी नम्र विनंती आहे, लेक असावी तर अशी हा आपला मराठी सिनेमा आपण सिनेमागृहातच जाऊन पाहावा. धन्यवाद.
Thank you sir.